बातम्या सविस्तर पाहणार आहोत. सुरुवातीलाच अतिशय मोठी बातमी आहे. मुंबईच्या वरळी परिसरामध्ये एका इमारतीला आग लागली आहे. कमला मिल परिसरातील टाइम्स टॉवरमध्ये ही आग लागली आहे. तर अग्निशमन दलाच्या सहा ते सात गाड्या या घटनास्थळी दाखल झाल्या. आगीचं कारण अजूनही समजू शकलं नाहीये. मात्र मुंबईच्या वरळी परिसरातील एका इमारतीला भीषण आग लागली आहे. कमला मिल परिसरातील ही इमारत आहे. टाइम्स टॉवरमध्ये ही आग लागल्याची माहिती मिळते. अग्निशमन दलाच्या तब्बल सहा ते सात गाड्या या सध्या घटनास्थळी दाखल झाल्या आहेत आणि या गाड्यांकडून सध्या आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न केले जात आहेत. या ठिकाणी अजूनही कोणती जीवितहानी झाल्याचं वृत्त नाहीये, मात्र वित्तहानी झाल्याची माहिती समोर येते. मोठ्या प्रमाणात वित्तहानी होण्याचा अंदाजही वर्तवला जातोय. कमला मिल परिसरातील ही इमारत आहे आणि याच इमारतीत भीषण आग लागली आहे. या आगीचं कारण अद्यापही समजू शकलेलं नाहीये. मात्र सध्या धुराचे धुराचे लोळ या संपूर्ण परिसरात झाल्याचे बघायला मिळतात. मोठ्या प्रमाणात धुराचे लोट हे या ठिकाणी आले आहेत. मुंबईच्या वरळी परिसरातील एका इमारतीत ही आग लागली आहे. कमला मिल परिसरातील टाइम्स टॉवर आहे आणि याच टॉवरमध्ये भीषण आग लागली आहे. अग्निशमन दलाच्या सहा ते सात गाड्या या घटनास्थळी दाखल झाल्या आणि या संदर्भात जुई जाधव आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देत आहेत. जुई, आपण पाहतोय आग लागली आहे एका इमारतीमध्ये, आगीचं कारण समजू शकलंय का?
वर्षा, मी सध्या त्याच इमारतीच्या परिसरामध्ये आहे.
हम्म
टाइम्स टॉवर कमला मिल्स कंपाऊंडच्या परिसरामधली ही एक इमारत आहे आणि या इमारतीला सकाळी साडेसहा वाजता आग लागली आहे. या आगीचं कारण जे प्राथमिक माहिती मिळते त्या प्राथमिक माहितीनुसार ग्राउंड फ्लोअरला जे एसीज लावलेले आहेत त्यातला एक एसी फुटला आणि त्यामुळे ती आग लागली आणि ग्राउंड फ्लोअरला लागलेली आग ही थेट सातव्या मजल्यापर्यंत जाऊन पोहोचली आणि सातव्या मजल्यापर्यंत जितक्या काचा त्या बाजूला होत्या त्या एसीच्या साईडला त्या सगळ्या एकामागो एक एकामागोमाग एक फुटत गेल्या.
हम्म
अग्निशमन दलाच्या गाड्या इथे पोहोचलेल्या आहेत आणि आग तर विझवण्यात आलेली आहे, मात्र जे आगीचे लोट आहेत, धुराचे लोट आहेत ते विझवण्याचे प्रयत्न सुरू केले जात आहेत. कुलिंग ऑपरेशन अगदी काहीच वेळामध्ये सुरू केलं जाणार आहे अग्निशमन दलाच्या माध्यमातून. जे स्थानिक पोलीस आहेत, स्थानिक पोलीस देखील या घटनास्थळी पोहोचलेले आहेत आणि हे जे आगीचे लोट आहेत त्या आगीचे लोट आता लवकरात लवकर विझवण्याचे पूर्णपणे प्रयत्न केले जात आहेत.
हम्म
एक ट्रॉलीच्या माध्यमातून बाहेरच्या बाजूने देखील पाणी मारून कुलिंग ऑपरेशन आता अग्निशमन दलाच्या मदतीने केली जात आहे. लेव्हल टू ची ही आग आहे आणि अद्याप जीवितहानी कोणतीही झालेली नाही आहे. हीच प्राथमिक माहिती जी अधिकाऱ्यांमार्फत मिळते ती आहे. त्यामुळे आता अजूनही कुलिंग ऑपरेशन सुरू आहे. पुढचे दोन तास तरी हे कुलिंग ऑपरेशन असंच सुरू राहील अशी प्राथमिक माहिती अग्निशमन दलाच्या माध्यमातून मिळते. वर्षा,
निश्चितच जुई, आपण पाहतोय कमला मिल परिसरामध्ये खरं तर अनेक गगनचुंबी इमारती आहेत आणि त्याच ठिकाणी व्यावसायिक कार्यालय देखील आहेत. त्या ठिकाणी वित्तहानी झाल्याचा काही अंदाज वर्तवण्यात आलाय का? या आतापर्यंतची काही माहिती समोर आली आहे का?
अद्याप तरी अशी कुठलीही माहिती समोर आलेली नाही आहे वर्षा, कारण का आग तर सध्या याच इमारतीला लागली आहे आणि जसं तू मगाशी उल्लेख केलास की कमला मिलच्या कंपाऊंडमध्ये अनेक इमारतींना आगी लागल्या आहेत.
हम्म.
त्या आधीच्या वर्षांमध्ये देखील अनेक बिल्डिंगचं ऑडिट देखील केलं गेलं आहे.
हम्म.
मात्र ऑडिट करून देखील या इमारतींना आग कसं काय लागू शकतो हा एक मोठा प्रश्न इथे उपस्थित होतोय. मात्र या आगीचे परिणाम इतर बिल्डिंग्सना आपल्याला सध्या तरी झालेले पाहायला मिळत नाहीये. सध्या तर शर्थीचे प्रयत्न हेच सुरू आहेत की जितक्या काचा फोडून जो धूर आतमध्ये साठलेला आहे तो धूर बाहेर काढण्याचा प्रयत्न सुरू आहे आणि तेच प्रयत्न सध्या इथे आपल्याला अग्निशमन दलाकडून करताना अग्निशमन दल करताना पाहायला मिळत आहेत. जे पाणी आहे, पाण्याचे फवारे देखील बाहेरून मारले जात आहेत. म्हणजे बाहेरचा भाग जो इमारतीचा आहे तो आता सध्या शांत करण्याचा प्रयत्न अग्निशमन दलाचा आहे.
हम्म.
त्यामुळे निश्चितच ही घटना मोठी आहे. मात्र सुदैवाने आतमध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. अगदी सातव्या माळ्यापर्यंत या आगीचे लोट आपल्याला गेलेले पाहायला मिळतात आणि इतर ज्या आजूबाजूला इमारती आहेत त्यांना तरी सध्या याचा फटका बसताना पाहायला मिळत नाहीये. प्रज्ञा
निश्चितच जुई, तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे सातव्या माळ्यापर्यंत ही आग गेली आहे, मात्र सातव्या माळ्यापर्यंत कोणतेही कर्मचारी नव्हते ना त्या ठिकाणी, आणि जरी असले त्यांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलंय का?
प्रज्ञा खरं तर ही आग सकाळी साडेसहा वाजता लागलेली आहे. त्यामुळे सद साडेसहा वाजता तरी इतक्या सकाळी कुठले कर्मचारी या इमारतीमध्ये नव्हते.
हम्म.
मात्र जे नाईट शिफ्ट करणारे कर्मचारी आहेत ते आतमध्ये अडकले आहेत का, ही एक शंका जी आहे ती उपस्थित केली जात आहे.
हम्म.
मात्र आपण ज्या क्षणी जे अधिकारी आहेत अग्निशमन दलाचे त्यांना विचारलं तेव्हा त्यांनी सांगितलं की आम्हाला अद्याप तरी कुठली अशी माहिती नाहीये की आतमध्ये कोणी अडकलंय. त्यामुळे सुदैवाने आतमध्येही कोणी अडकलेलं नस नसावं जे कर्मचारी आहेत ते, मात्र त्यांना देखील शोधण्याचे प्रयत्न अग्निशमन दलाच्या मार्फत केले जात आहेत. अजूनही प्रयत्न सुरू आहेत अग्निशमन दलाचे, मात्र अद्यापही कोणी आतमध्ये अडकले ही माहिती मिळत नाहीये. प्रज्ञा वर्षा
निश्चितच जुई, आपण पाहतोय मोठ्या खरं तर भीषण अशी ही आग आहे. या ठिकाणी कोणते स्थानिक प्रतिनिधी येऊन पाहणी करून गेले आहेत का, किंवा काही वेळामध्ये ते प्रतिनिधी या ठिकाणी येणार आहेत का पाहणी करण्यासाठी?
वर्षा अद्याप तरी कोणीही स्थानिक प्रतिनिधी या घटनास्थळी दाखल झाले नाहीयेत.
हम्म.
खरं तर वरळीत तीन आमदार आहेत शिवसेनेचेच, म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाचे सचिन अहिर, सुनील शिंदे आणि आदित्य ठाकरे.
हम्म.
मात्र अद्याप कोणीही ना विरोधक आणि सत्ताधाऱ्यांमधून जे स्थानिक प्रतिनिधी आहेत ते इथे पोहोचले नाही आहेत. कदाचित काही कालांतरानंतर स्थानिक प्रतिनिधी इथे येतील आणि या संपूर्ण घटनेची पाहणी करतील आणि हा जो आढावा आहे संपूर्ण आग कशामुळे लागली, का लागली, त्या आगीचा आढावा घेताना आपल्याला पाहायला मिळतील. वर्षा.
अगदीच जुई, या संपूर्ण घटनेवरती तुम्ही असंच लक्ष ठेवून राहा. हे कुलिंग ऑपरेशन कधीपर्यंत संपतं हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. या संदर्भातले अपडेट सातत्यानं तुमच्याकडून जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.